मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी ते परशुराम घाट या टप्प्यात असणाऱ्या 7 ब्लॅक स्पॉटमध्ये आता आणखी एका अपघातप्रवण ब्लॅक स्पॉटची वाढ झाली आहे. महामार्गावरील भरणे नाका या ठिकाणी जगबुडी नदीवरील नव्याने बांधण्यात आलेल्या पुलामुळे आणि तीव्र उतार आणि वक्राकार रस्त्यामुळे गेल्या काही महिन्यात 50हून अधिक भीषण अपघात झालेत, तर 5हून अधिक जणांना याच नव्या पुलावर आपला जीव गमवावा लागलाय. हा पूल कोणत्याही सुरक्षिततेचा विचार करून बांधला गेला नाही. अपघात कमी होण्याऐवजी अपघात वाढले असल्याचं पाहायला मिळतंय. मुंबई गोवा महामार्ग नव्याने चौपदरीकरण झाल्यानंतर अपघात कमी होतील अशी अपेक्षा सगळ्यांना होती, मात्र महामार्गाचे काम देखील विचित्र पद्धतीने झाल्यामुळे अपघातांना निमंत्रण मिळत आहे. आता महामार्गावरील 7 ब्लॅक स्पॉट पैकी भरणे येथील जगबुडी नदीवरचा पूल आणि जोड रस्ता एक अपघातांचा नवीन ब्लॅक स्पॉट झाल्याचं पाहायला मिळतंय.